श्रावण मासनिमित्त येत्या सोमवारी पहिले वर्ष सुरू होते धामेरी परिक्रमा. महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत धामेरी मुथाळणे या ठिकाणी परिक्रमा सुरू होते. या ठिकाणी सोमवार दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे 5 वाजता परिक्रमाचा प्रारंभ होतोय. परिक्रमासाठी हा मार्ग मुथाळणे गाव मंदिर, महादेव मंदिर, कानरवाडी, तसेच कुंडाची वाडी, इकडं भैरोबाची वाडी आणि नायकरवाडी आणि पागीरवाडी, तोरणमाळ, त्यानंतर मुथाळणे गावामध्ये ही परिक्रमा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी मुथाळणे गावातील सर्व ग्रामस्थ आणि महाराष्ट्रातील सर्व शिवभक्त यांना नम्र अशी विनंती आहे की त्यांनी सर्वांनी या पहिल्या वर्षासाठी परिक्रमासाठी उपस्थित राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो. तसेच आमचं मुथाळणे गाव अतिशय विस्तृतलेलं असं गाव आहे, विभागलेलं असं गाव आहे. तरी आमचे लोक या धार्मिक कामासाठी सर्व एकत्र येत असतात आणि असंच पुढील कार्य चांगलं चालावं यासाठी ही कल्पना आपले लहानू सदगीर साहेबांनी मांडली. मी त्यांचे आभार मानतो आणि या परिक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावं, सर्व शिवभक्तांनी यावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
बोलू का? या हर हर महादेव शिवभक्तासाठी सर्वजण उपस्थित असतात. आपला अकोला तालुके मुथाळणे गाव आणि अहिल्यानगर जिल्हा आमचा. तरी या सर्व आता हे बोलले एवढ्यात लहान भाऊ सदगीर असतील, शंकर असतील, त्यांना आमचं पाठिंबा आहे, सर्व पाठिंबा आहे.
नमस्कार, मी अविनाश अशोक गावंडे, सरपंच मुथाळणे. या सोमवारी, चौथ्या सोमवारी श्रावण मास परिक्रमा आयोजित केलेली आहे. तरी सर्व शिवभक्तांनी या परिक्रमेचा सहभागी होण्यासाठी सगळ्यांनी सामील व्हावं अशी माझ्याकडून ग्रामस्थांना, शिवभक्तांना पूर्ण विनंती आहे. हर हर महादेव.